नमस्कार. R M W present G D P अर्थातच ग्रोथ डेव्हलपमेंट पीपल या कार्यक्रमात मी वैदेही चौरे सोईतकर आपणा सर्वांचं स्वागत करते. नुकताच देशाचा अर्थसंकल्प जाहीर झालाय. या अर्थसंकल्पाचा परिणाम देशातील प्रत्येक घटकावर होत असतो. तो कसा होतो आणि हा अर्थसंकल्प नेमका काय आहे हे आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपण आमंत्रित केलंय डॉक्टर विनायक देशपांडे यांना. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
डॉक्टर विनायक देशपांडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथे छत्तीस वर्षांचा प्रदीर्घ काळ त्यांनी घालवलाय आणि या काळात प्राध्यापक, रजिस्ट्रार, प्रकुलगुरू, कुलगुरू अशी अनेक पदं त्यांनी भूषवली आहे. अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत आणि सध्या जी एच रायसोनी विद्यापीठ अमरावती येथे ते कुलगुरू म्हणून कार्यरत आहेत. सर, नुकताच अर्थसंकल्प जाहीर झालाय संपूर्ण देशाचा, तर या अर्थसंकल्पात नवीन काय आहे?
या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही समस्या आपल्या देशाला भेडसावतात आहेत त्या समस्या जाणून घेऊन त्याबद्दलची धोरणांची योग्यरित्या आखणी हे या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य मला प्रकर्षाने जाणवतं.
हम्म.
त्यामुळे बरेचदा असं होतं की समस्या असतात पण त्या समस्यांची जाणीव होत नाही किंवा समस्या झाकल्या जातात. असं झालं नाही आणि त्या समस्या समोर आणल्या गेल्या, त्यांच्या त्याची सोडवणूक कशा पद्धतीने करावी या दृष्टीने विचार अर्थसंकल्पात दिसतो.
हम्म.
आणि बाकी ज्या गोष्टी आहेत, गरिबी असेल किंवा रो बेरोजगारी असेल, स्त्रियांचे प्रश्न असतील, ह्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्याचा प्रयत्न अर्थसंकल्पामधनं नक्कीच झाला हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल.
पायाभूत सुविधा किंवा रिसर्च किंवा विकास याला किती महत्त्व देण्यात आलंय?
जर आपली पायाभूत संरचना ही जर चांगल्या पद्धतीने विकसित झाली तर पायाभूत संरचनेच्या माध्यमाने देशाचा विकास घडून येऊ शकतो. परंतु पायाभूत संरचना म्हणजे निव्वळ रस्ते किंवा जे काही पुलांची बांधणी होते तेवढ्यापुरताच पायाभूत संरचना असतात असा साधारणतः गैरसमज असतो.
हम्म. हम्म.
पण या पायाभूत संरचनेमध्ये वाहतुकीचा देखील एक महत्त्वाचा सहभाग आहे, जिथे आपल्याला जसं आपल्याकडे एस टी महामंडळ आहेत आणि त्या बस सर्व्हिसेस ज्या आहेत त्या पण तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. एवढंच नव्हे तर ऊर्जाची निर्मिती, विजेची निर्मिती या देखील बाबी पायाभूत संरचनेमध्ये येतात आणि त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसेल की सौर ऊर्जा असेल किंवा बाकी ऊर्जाची साधनं असतील त्याला जास्तीत जास्त महत्त्व दिलेलं आहे.
हम्म. हां.
आणि त्यामुळे आपला जो काही सकल राष्ट्रीय उत्पन्न ज्याला आपण म्हणतो त्याच्यातला तीन टक्क्याहून अधिक भाग हा पायाभूत संरचनेच्या विकासासाठी दिलेला आहे आणि त्यामुळे अशी जी रचना उभारल्या जाते त्यातनं एक विकासाला चालना मिळते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संशोधनाच्या बाबतीत संशोधन हे विविध क्षेत्रामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो की कृषी क्षेत्र आपलं गेल्या अनेक वर्षापासून पिछाडलेल्या अवस्थेत राहिलं आणि त्या दृष्टीने मग आपल्याला बऱ्याच गोष्टी जसं डाळी आहेत किंवा बाकी शेती उत्पादनं आहेत, आपल्याला इतर राष्ट्रांवर अवलंबून राहावं लागतं आणि हे अवलंबित्व कमी करून आपण आत्मनिर्भरतेकडे जर जात असू तर त्याकरता संशोधनावर अधिकाधिक लक्ष केंद्रित करायला हवं. ही देखील जाण या अर्थसंकल्पामध्ये प्रकर्षाने दिसते आणि त्या दृष्टीने कृषी क्षेत्राच्या ज्या विविध समस्या आहे, एक महत्त्वाची समस्या म्हणजे आपले लँड रेकॉर्ड्स, ते लँड रेकॉर्ड्स सुस्थितीत आणण्याकरता डिजिटलायझेशन यावर फार भर या अर्थसंकल्पामध्ये दिसतो.
हां,
आणि जसं आपलं आधार कार्ड असं तसं भू आधार कार्ड असं तयार करावं अशी देखील एक योजना या अर्थसंकल्पामध्ये आहे. त्या दृष्टीने काही तरतुदी देखील केल्या आहेत. त्यामुळे संशोधनाला चालना ही फक्त मॅन्युफॅक्चरिंग किंवा निर्माणी क्षेत्रासाठीच असते असं नव्हे, तर कृषी क्षेत्र देखील विकसित करण्याच्या दृष्टीने त्या पद्धतीचं संशोधन तेथे व्हावं आणि म्हणून तशी तरतूद ही स्वतंत्रपणे या अर्थसंकल्पामध्ये कृषी क्षेत्राच्या बाबतीत दिसते. अर्थात ते जे संशोधन आहे ते आपल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यामार्फत हे मोठ्या प्रमाणावर व्हावं, म्हणजे एक स्वतंत्रपणे ते आणि निपक्षपणे या सगळ्या समस्यांकडे बघून त्याला काही उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपले संशोधक करू शकतील, ही त्यामागची भावना आहे.
शेतकऱ्यांसाठी काय विशेष असणार आहे यात नेमकं?
शेतकऱ्यांसाठी आपल्याला प्रकर्षाने जाणवेल की शेतकऱ्यांना जर आत्मनिर्भर करायचं असेल तर त्यांच्या जमिनीबाबतची संपूर्ण माहिती, त्यांची ओनरशिप आणि त्या ओनरशिपबद्दलची स्पष्टता ही सगळी आणण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसेल. म्हणजे विविध ज्या काही योजना शेतकऱ्यांसाठी असतात त्या कोणत्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे लागू व्हाव्या हे बरेचदा आपल्याकडे या पद्धतीची माहिती उपलब्ध नसते. काय होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा एकंदरीतच राष्ट्रीय पातळीवर सगळ्याच जमिनी सारख्या नाहीत. तिथे कोरडवाहू आहेत, तिथे बागायती आहेत, जिरायती आहेत, काही ठिकाणी सिंचन व्यवस्था आहे, काही ठिकाणी सिंचन व्यवस्था नाही.
आणि आपण अगदी ढोबळमानाने जर बघितलं की छोटे जे शेतकरी आहेत, ज्यांची एक एकरची जमीन असेल किंवा दोन एकरची जमीन असेल, तर हे दोन एकर किंवा तीन एकरवाले आपल्याला एकाच मापात मोजणं बरोबर होत नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दोन एकर सिंचित जमीन आणि दोन एकर कोरडवाहू जमीन यात फार फरक पडतो. आणि म्हणून समजा आपल्याला कर्जमाफी करायची असेल तर आपण म्हणतो की दोन एकर जमिनी ज्यांच्या आहेत त्यांना कर्जमाफ, पण त्याच्यात हा भेद होत नाही की इरिगेटेड आहे की अनइरिगेटेड आहे. आणि त्यामुळे उत्पादन कुठल्या प्रकारचं घेतलं जातं, पिकं कुठल्या प्रकारची तिथे घेतल्या जातात, हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत त्या योजना राबवताना अनेक अडचणी निर्माण होतात. आणि विशेष करून हवामानाचा जो बदल होतो आहे, क्लायमेट चेंज, त्या दृष्टीने ही सगळी माहिती उपलब्ध होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दिशेने एक योग्य पाऊल जर आपल्याला खऱ्या पद्धतीने हा सगळा डेटा माहिती जर उपलब्ध झाली तर त्याचा उपयोग आपल्याला योजना राबवताना अधिक चांगल्या पद्धतीने त्या राबवताना नक्कीच उपयोगात येईल.
हं. हं.
पण एक गोष्ट जी या बजेटमध्ये झाली की काही बाबतीत कस्टम्स ड्युटीज ज्या आहेत त्या वाढवल्या आहेत. त्यामुळे काही रासायनिक पदार्थांच्या कस्टम्स ड्युटी ज्या वाढवल्यामुळे फर्टिलायझर्सच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. या अंदाजपत्रकात देण्यात येणारी फर्टिलायझर सबसिडी ही घसरलेली आहे.
हां.
पण एकंदरीत जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने त्यांच्या जमिनीचा सगळा रेकॉर्ड हा व्यवस्थित व्हावा या दृष्टीने प्रयत्न आहे, त्यामुळे ती एक स्वागतार्ह बाब आहे.
हं. नवीन कर पद्धती सुरू होणार आहे किंवा लागू होणार आहे, ती कर पद्धती नेमकी कुठली आहे, काय सांगाल त्याविषयी?
नवीन कर पद्धती म्हणजे आता आपण जेव्हा कराचा विचार करतो तेव्हा आपल्याकडे पद्धती अशी आहे की प्रत्यक्ष कर आहेत आणि अप्रत्यक्ष कर आहेत.
हं.
प्रत्यक्ष करामध्ये ज्याला आपण उत्पन्न कर म्हणतो तो कर नेहमीच सगळ्याच विशेष करून मध्यमवर्गीयांना त्यांचं सतत लक्ष त्या करावर राहणं हे स्वाभाविक आहे, कारण दुसरं कुठलंच उत्पन्न नसतं.
बरं.
आणि विशेष करून जे सॅलरीड लोकं आहेत, ज्यांना आपण मध्यमवर्गीय म्हणतो, त्यांचं लक्ष आपसुकच त्या कररचनेकडे राहील. ही कररचना करताना वित्तमंत्र्यांनी प्रयत्न असा केला की जास्तीत जास्त लोक कर देतील आणि तो कर देताना त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे खूप ताण येऊ नये म्हणून कररचना करताना कराच्या स्लॅब्स केल्या आहेत, पातळी केली आहे, वेगवेगळे स्तर ठेवले आहेत आणि तो स्तर शून्यपासून तीन लाख, मग तीन लाखानंतर अशा वेगवेगळ्या पातळ्या आहेत आणि शेवटचा मग पंधरा लाखाच्या वरती जे उत्पन्न मिळवतात त्या सगळ्यांना थर्टी पर्सेंट तीस टक्के कर असं राहील. आता ही कररचना आणलेली आहे आता या बजेटमध्ये. मला स्वतःला वैयक्तिकरित्या असं वाटतं की आपल्याला जर खरोखर कराचा आधार वाढवायचा असेल तर झिरो टॅक्स ही संकल्पना काढून घ्यायला पाहिजे. म्हणजे तीन लाख उत्पन्न मिळवणारा त्याला तुम्ही फार कर नका लादू, पण एक टक्का तरी ठेवा, दोन टक्के ठेवा, जेणेकरून तो कर देईल आणि त्याला आपण या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी झालो आहोत याचाही कदाचित आनंद मिळेल. आणि शेवटचा जो स्तर आहे पंधरा लाख, आता मला सांगा की आपल्याकडे आपण सातत्याने म्हणतो आहोत की करोडपती आमच्याकडे खूप वाढले आहेत आणि मग पंधरा लाखापर्यंत तीस टक्क्यापर्यंतच का जावं? जर करोडपती आहेत तर ती स्लॅब वाढवून उत्पन्न वाढायला मदत झाली असती आणि करोडोपर्यंत जाऊन ती कदाचित तीसच्या चाळीस टक्के करायला हवी, पंचेचाळीस टक्क्यापर्यंतही जायला हरकत नाही. आणि ज्याला आम्ही प्रोग्रेसिव्ह टॅक्सेशन म्हणतो त्या टाईपची जर कर रचना जर आली तर जे अधिक श्रीमंत आहेत ते जास्त कर देऊ शकतील आणि त्याचा फायदा खरोखर ज्याला आपण कल्याणकारी योजना म्हणतो त्या कल्याणकारी योजना अधिक मोठ्या प्रमाणावर राबवणं हे अधिक सोयीचं झालं असतं. त्यामुळे आपल्याकडे सध्या करापासून प्राप्त होणारं उत्पन्न हे बऱ्यापैकी आहे, पण त्यात अधिक वाढ होणं त्याची शक्यता वाढली असती जर अशा पद्धतीने सगळेच जर त्यात सामावून घेतले असते तर कदाचित कर उत्पन्न अजून वाढलं असतं. दुसरा भाग जो अप्रत्यक्ष करायचा आहे त्याच्यात मुख्यत्वे करून जी एस टी आता आलं आहे आणि जी एस टीमध्ये शेवटी ते ठरवलं जातं राज्य आणि केंद्र सरकारच्या दोघांच्या संगमताने, त्यामुळे त्यात फारसं आता अंदाजपत्रकात करण्यासारखं राहिलं नाही आहे. अर्थात कस्टम ड्युटीमध्ये आपण बघितलं की सोन्यावरची कस्टम ड्युटी कमी झाली आहे, त्यामुळे ह्या सगळ्या ड्युटीज कमी झाल्या. पण मुळात जी कररचना आहे त्यात आमूलाग्र बदल व्हावा आणि टॅक्स रिफॉर्म्स अधिक चांगल्या पद्धतीने व्हावे अशी एक इच्छा वित्तमंत्र्यांनी व्यक्त केली आहे आणि त्या दृष्टीने कशी आपल्याला व्यवस्था विकसित करता येईल हे पुढल्या काळामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसेल. पण सध्या ही अशी रचना अस्तित्वात आलेली आहे.
हां, या कर रचनेनंतर युवकांसाठी संधीची काही नवीन दालनं उघडणार आहे का?
मगाशी जसं मी सुरुवातीला सांगितलं की एक गंभीर समस्या सध्या जी आपल्या देशाला भेडसावते आहे आणि ती म्हणजे बेरोजगाराची. आणि बेरोजगाराच्या आकडेवारीबाबत अनेक प्रकारच्या संस्थांनी संशोधन करून ती आकडेवारी समोर आणली. अर्थात लक्षात असं आलं की बेरोजगारी ही वाढते आहे, कमी होते आहे, याबद्दलही खूप पद्धतीने वादविवाद झाला. परंतु शासनाने हे मान्य केलं की नाही, बेरोजगारी आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपला जो उपभोग खर्च आहे, ज्याला आपण कन्झम्पशन एक्सपेंडिचर म्हणतो, म्हणजे लोकांनी बाजारामध्ये जर खर्च केला आणि वस्तू विकत घेत गेले तर त्याचा शेवटी परिणाम हा एकंदरीत उत्पन्न वाढीवर होतो.
मग जेव्हा लक्षात असं आलं की हा उपभोग खर्च वाढत नाही आहे, तर याचं कारण लोकांजवळ क्रयशक्ती जी आहे ती क्रयशक्ती पुरेशा प्रमाणात नाही. आणि ती क्रयशक्ती नसण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याकडे जे युवक आहेत ते बेरोजगार आहेत हे मान्य झालं. आता ही बेरोजगारी दूर कशी करायची, तर एक चांगली योजना या अर्थसंकल्पामध्ये जी दिसते की ज्या आपल्या मोठ्या कंपन्या आहेत त्या पाचशे कंपन्या आयडेंटिफाय केल्या जातील आणि त्या पाचशे कंपन्यांना एक प्रकारचं इन्सेंटिव्ह दिला जाईल, एक प्रकारचं प्रेरणा दिली जाईल की तुम्ही हे जे बेरोजगार आहेत त्यांना आपल्या कंपनीमध्ये सामावून घ्या. आणि त्या दृष्टीने इंटर्नशिप अशी सुरू करण्याचा बेत या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसतो. आणि म्हणून ह्या कंपन्यांच्या माध्यमाने काही प्रमाणात आपले जे बेरोजगार युवक आहेत त्यांना ती संधी मिळेल आणि इंटर्नशिप करताना एक प्रकारचं त्यांचं कौशल्य देखील त्या कामामध्ये वाढेल. आणि अपेक्षा अशी आहे की ते जर असं कौशल्य त्यांना मिळालं तर त्याच कंपन्यांमध्ये ते सामावून देखील जातील.
हं.
आणि त्याकरता शासनाने बऱ्यापैकी निधीची तरतूद या संपूर्ण कामाकरता केली आहे. त्याचे चार पाच टप्पे करून ठेवले आहेत.
हां.
म्हणजे महिन्याला किती त्या युवकाला मिळावं याची तरतूद केली आहे. अर्थात ती फारशी नाही, म्हणजे त्याबद्दल देखील वाद होऊ शकतो, अत्यल्प आहे ती. पण त्याच्यात एक असं होईल की त्याचा एक आत्मविश्वास निर्माण होईल की आपण काहीतरी काम करतो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जर ते कौशल्य प्राप्त केलं आणि कंपन्यांनी खरोखर त्या पद्धतीने सामावून जर त्यांना घेतलं तर काही प्रमाणात बेरोजगारीची समस्या ही दूर होण्यास मदत होऊ शकेल.
हं. हं. हां.
अर्थात दिलेलं जे काही याला आवंटन करण्यात आलेली जी रक्कम आहे ती फार जास्त आहे, दोन लाख कोटी असे मानण्याचं कारण नाही.
हं.
कारण आपल्याकडचं एकंदरीतच युवकांची जर संख्या बघितली आणि किती लोक याच्यात सामावून जाणार आहेत तर साधारणतः चार कोटी पाच वर्षामध्ये अशा पद्धतीचा रोजगार त्यांना मिळेल आणि आपल्याकडे जवळपास साठ कोटी असे लोक आहेत.
हो.
त्यामुळे त्याला हळूहळू ही प्रक्रिया सुरू होणार आहे. यात देखील आपण आनंद मानायला हवा की शासनाने ही समस्या आहे हे मान्य केलं आणि त्या दृष्टीने काही ठोस पावलं उचललेली आपल्याला अर्थसंकल्पात दिसतात.
हं. हां.
पण अर्थात यांनी काही संपूर्ण समस्या सुटेल असं देखील मानण्याचं कारण नाही. त्याचबरोबर महाविद्यालयांमधून किंवा इतर शैक्षणिक संस्थांमधून कशा पद्धतीने आपल्याला अधिक ट्रेंड किंवा तयार झालेले युवक जे आपल्याला कंपन्यांमध्ये पाठवता येतील, अशा दृष्टीने युनिव्हर्सिटी आणि इंडस्ट्री यांच्यातला जो संबंध आहे तो देखील वाढवणं गरजेचं आहे.
हां. हं.
जेणेकरून सगळेच ते इंडस्ट्रीमध्ये जाऊन ट्रेनिंग घेतील असं मानण्याची गरज नाही, तर महाविद्यालयांमधनं त्यांच्या कुवतीनुसार त्यांना प्रशिक्षण देऊन जर आपण इंडस्ट्रीमध्ये पाठवू शकलो तर आज उद्योगांच्या पुढची समस्या हीच आहे की त्यांना तयार मनुष्यबळ जे पाहिजे ते बरेचदा मिळत नाही.
हं. हां.
आणि त्यांची अपेक्षा अशी असते की महाविद्यालयांमधनं, शाळांमधून हे सगळं कौशल्य प्राप्त व्हावं, म्हणजे आपल्याला जो ॲडिशनल कॉस्ट त्याच्याकरता जो द्यावा लागतो ट्रेनिंग करण्याकरता तो देण्याची गरज पडू नये.
हां.
म्हणून शासनाने यावेळेस अशी एक तरतूद केली की तुमचा जो सी एस आरचा फंड आहे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा, तो सगळा निधी आपण त्या मुलांना अधिक चांगल्या पद्धतीने कौशल्य प्राप्त व्हावं, त्यांना प्रशिक्षण मिळावं या दृष्टीने खर्च करावा अशी ती योजना आहे.
हं. हां.
म्हणून तयार सगळे युवक आपल्याला महाविद्यालयांमधूनच मिळतील अशी देखील फार त्याच्यात आशा केली आहे असं नव्हे, पण इंडस्ट्रीला ती जबाबदारी दिली आहे की आपण आपला सी एस आरचा जो फंड आहे तो तिथे वापरावा.
हां.
माझं स्वतःचं मत या बाबतीत असं आहे की आपण प्रशिक्षण आणि शिक्षण यात भेद केला पाहिजे आणि शिक्षण व्यवस्था जी आहे त्यातनं शिक्षण घेऊन विद्यार्थ्याची एक स्वतःची काही आयडियाज, स्वतःची क्रिएटिव्हिटी ही विकसित व्हावी जी शिक्षणामुळे होईल.
हां. हं. हं. हं.
त्यामुळे शिक्षण आणि प्रशिक्षणामध्ये गल्लत होऊ नये.
हां.
शिक्षण देखील मिळावं, प्रशिक्षण देखील मिळावं आणि तो तयार व्हावा उद्योगामध्ये जायला, पण त्याचबरोबर शिक्षणाच्या माध्यमाने त्याची जी विचार करण्याची जी प्रवृत्ती त्याची आहे ती विकसित होण्याकडे देखील तेवढंच लक्ष देण्याची गरज आहे.
हां.
अन्यथा आपल्याला दिसेल की महाविद्यालयामध्ये ते प्रवेश घेतात, शिक्षण घेतात, पण ते त्या पद्धतीने ज्याला आपण एम्प्लॉयबिलिटी म्हणतो तशी राहत नाही.
हं.
आणि ती एक गंभीर समस्या पुन्हा आहे की आपले किती युवक हे रोजगारक्षम आहेत, ज्याला आपण एम्प्लॉयबिलिटी म्हणतो, आणि ते रोजगारक्षम करणं म्हणजे निव्वळ प्रशिक्षण देणं असं नव्हे.
हं. हां.
त्यामुळे बरेचदा गल्लत अशी होते की तुमच्या महाविद्यालयामध्ये आणि विद्यापीठामध्ये असे प्रशिक्षणाची व्यवस्था आहे का? ती असावी, पण ती शिक्षणाच्या बरोबर असावी, शिक्षणाच्या ऐवजी असू नये.
हां. हां. हां.
ते जर झालं तर कदाचित त्या शिक्षणाला देखील तसा अर्थ उरणार नाही.
हं.
म्हणून दोन्ही कॉम्प्लिमेंटरी हव्यात.
हां. महिलांसाठी जसं पूर्वी टॅक्समध्ये सूट किंवा काही बाबी होत्या तशा यावर्षी आहेत का? आता आहेत का?
महिलांसाठी आपल्याला प्रकर्षाने हे जाणवेल की महिलांचा रोजगार वाढावा म्हणून या अर्थसंकल्पामध्ये पाळणाघर असेल किंवा महिलांना राहण्यासाठी हॉस्टेल्स असतील त्याकरता वेगळी तरतूद करण्यात आली आहे.
हं.
आणि महत्त्वाचा जो भाग आहे, जो कदाचित आपला विचारण्याचा जो काही कल आहे तो त्या दृष्टीने असावा, आपल्याकडे जमीन म्हणजे शेतजमीन म्हणा किंवा कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी ही महिलांच्या नावाने फार कमी होते.
हं. हां.
आणि डेटा असा दाखवतो की त्यांच्या नावाने असलेली प्रॉपर्टीचे जी काही म्हणजे किती महिलांकडे ते असा ती प्रॉपर्टी आहे ते फार समाधानकारक नाही.
हां.
म्हणून एक विचार असा दिसतो या अर्थसंकल्पामध्ये की जेव्हा नोंदणी केल्या जाते, इमारतीची नोंदणी किंवा घराची नोंदणी, तर ती करताना रजिस्ट्रेशन फीज जी आहे ती महिलाच्या नावाने जर होत असेल तर ती कमी आकारल्या जाईल.
हां. हं. हं.
याचा परिणाम असा होईल की घरं किंवा जमीन ही जास्तीत जास्त महिलांच्या नावाने आपल्याला दिसेल.
हां.
हा एक बदल आपल्याला महिलांच्या बाबतीत या अर्थसंकल्पामध्ये प्रकर्षाने दिसतो आणि ती एक चांगली स्टेप आहे, एक चांगलं पाऊल मी म्हणेन की वित्तमंत्र्यांनी उचललं आहे.
हां.
दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे एकंदरीत आपली जी व्यवस्था आहे त्याच्यात श्रमिक दल जो आहे त्या श्रमिक दलामध्ये किती महिला कार्यरत आहेत, आपल्याकडे छत्तीस टक्क्याच्या वर नाही.
हं.
म्हणजेच पूर्ण जर आपण लेबर फोर्स ज्याला म्हणतो, श्रमिक दल, त्यातली महिलांची संख्या ही छत्तीस टक्के आहे, वेगवेगळे उद्योग, शेती सगळं धरून.
हं.
आणि ती जर वाढवायची असेल तर विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. म्हणून वित्तमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये ही स्पष्टता आणली की आपल्याकडे जोपर्यंत महिला जास्तीत जास्त या सगळ्या आर्थिक व्यवहारामध्ये सक्रिय सहभाग घेणार नाहीत तोपर्यंत कदाचित आपण ज्याला एम्पॉवरमेंट म्हणतो किंवा महिलांचं सबलीकरण म्हणतो ते होऊ शकणार नाही.
हं.
आणि म्हणून ते जर करायचं असेल तर काय काय उपाययोजना करता येतील या दृष्टीने त्यांनी अंदाजपत्रक मांडताना त्याची वाच्यता केली.
हां.
पुढे आता त्या पद्धतीने कसं केलं जाईल हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसेल.
आपण वेळात वेळ काढून आलात. आर एम डब्ल्यू तर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
मी आर एम डब्ल्यूचे खूप खूप आभार मानतो, त्यांनी ही संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तर दर्शक हो, डॉक्टर विनायक देशपांडे सरांच्या या बोलण्यातनं आपल्याला लक्षात आलं असेल की एकंदरीतच अर्थसंकल्पाचा विचार करायला आपण सर्व भाग पडलो आहोत. हळूहळू शर्यत जिंकण्याचा सरकारचा विचार आहे. तो विचार कसा हे या बोलण्यातनं नक्कीच आपल्या लक्षात आलं असेल. पुन्हा भेटूया पुढील जी डी पी या कार्यक्रमात, पण तोपर्यंत आमच्या फेसबुक यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.